माझे नाव ओवी सर्जेराव ढामणे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. रूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनदाता हरिरूपा सुंदरा जगन्नांतरा पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर, रामदूत राम अंजनी पुत्र पवन सुंदर, महावीर रंग श्री कुंचित बाय मत के संकी चंचल गुरु नायक कानन कुंडल शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडली मोती आहे, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळो देवापाशी, उजेड पडू दे तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवाच्या पायापाशी. घरात तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळू दे सारी रात, घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, सुख समाधान सर्वांना शांती लाभू दे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे आता, ज्या ज्या स्थळी मन जाय माझे त्या त्या स्थळी निरूप तुझे, मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही, जय जय रघुवीर समर्थ. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. गणपती तुझे नाव चांगले, आवडे बहु चित्त रंगले, प्रार्थना तुझी गौरी नंदना, दे दे आणि दे वृद्धी उत्तम. आरंभी विनंती करू गणपती, विद्या निधी दे सागरा, अज्ञान हरोनी बुद्धिमती दे, ए आराध्य मोरेश्वरा, चिंता देश दुःख अवघे देशांतरा बाटवी. हेरंब म्हणून नायका गजमुखा वत्ता मोहतो वीर, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी अहिंसा सत्य अस्तेय सर्वत्र परब्रह्म सर्वत्र मानत्व सदैव शिष्य भावना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी.
माझे नाव ध्रुवा राजेंद्र आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार, कांडी कुंदर मोतीहार, दिवाला पाहू नमस्कार, दिवा लावला देवापाश, उजेड पडला तुळशीपाश. माझा नमस्कार सर्व देवांच्या चरणापाश. आतली पिढ्या बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी आत येऊ दे, घरच्या घराला सौख्य लाभू दे. ओम शांती शांती शांती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.